G M news Marathi, प्रश्न जनतेचा, आवाज बातमीचा. कुची तालुका कवठेमहांकाळ येथील श्री बाबुराव लठ्ठे विद्यामंदिरचे दोन हजार पाच आणि सहा या शैक्षणिक वर्षाचे विद्यार्थी तब्बल अठरा वर्षांनी एकत्र आले. त्यांचा स्नेहमेळावा अतिशय उत्साहात संपन्न झाला. यामध्ये शिक्षकांचा सत्कार, विद्यार्थ्यांचे मनोगत, शिक्षक मनोगत, मनोरंजक खेळ संपन्न झाले. श्री बाबुराव लठ्ठे विद्यामंदिरच्या इयत्ता दहावीच्या सन दोन हजार पाच आणि सहा या शैक्षणिक वर्षाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सुमारे अठरा वर्षानंतर एकत्र येत एकमेकांशी सुसंवाद साधला. गतकाळातील शैक्षणिक आठवणी या निमित्ताने जाग्या झाल्या. प्रारंभी श्री स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. त्यानंतर शिक्षकांची ओळख सतीश साठे यांनी करून दिली. स्नेहमेळाव्यास श्री बाबुराव लठ्ठे विद्यामंदिरचे माजी मुख्याध्यापक L P Pawar, T A Jadhav, L R Patil, Mane sir, Landge sir व जिल्हा परिषद शाळेचे सुमन पाटील मॅडम आदी शिक्षक उपस्थित होते. या सर्व शिक्षकांचा प्रमोद पाटील, मल्हारी डेरे, ओंकार शिंदे, तौफिक तांबोळी, विशाल पवार, सतीश साठे, अमर पाटील, संदीप पाटील यांनी सत्कार केला. तत्कालीन शैक्षणिक काळातील आठवणी जाग्या करत अमर पाटील, प्रमोद पाटील, सागर पाटील, प्रशांत भोसले, रजनी पाटील, दीपाली गुरव यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर मनोरंजनात्मक खेळाचा कार्यक्रम देखील उत्साहात पार पडला. स्नेहभोजनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक तौफिक तांबोळी यांनी केले, तर प्रमोद पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. जी एम न्यूज मराठी चॅनलसाठी मुख्य संपादक एच बी तांबोळी. अशाच आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जी एम न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा.